नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा असल्याकारणाने आम्ही केंद्रामध्ये जात आहोत स्वामी समर्थ कामोठे या ठिकाणी. संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि 6:30ला आरती असते. ती आरती अटेंड करण्यासाठी आम्ही जात आहोत. खूपच गर्दी होती. बाहेर छान प्रकारे रांगोळी काढली होती. आरतीचा टाईम झाल्यामुळे प्रदक्षिणा बंद होते. खूपच छान डेकोरेशन केलेलं होतं. थोड्या वेळामध्ये आरती आहे आणि आम्हाला जागा आतमध्ये मिळाली नसल्यामुळे आम्ही औदुंबराखालीच बसलो. खूपच क्राऊड होता, खूपच गर्दी होती आणि थोड्या वेळाने आणखीन गर्दी वाढली, कारण की आरतीचा टाईम होता आणि दर्शन बंद होतं. हे बघू शकता, खूपच गर्दी आहे. आरती झाल्यानंतर आम्ही आतमध्ये दर्शन रांगेला लागलो. यज्ञमंडपाचं दर्शन घेतलं आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेलो आणि इथं पण खूपच छान रांगोळी काढली होती. पादुकाचं दर्शन घेतलं, खूपच छान डेकोरेशन केलं होतं आतमध्ये पण. स्वामींचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. बाहेर आल्यानंतर स्वामींचं तीर्थ घेऊन आपल्याला गुरुपद घ्यायचं असतं. आम्ही स्वामींना तीर्थ वाहिलं, फुलं वाहिली आणि तीर्थ घेतलं आणि एका वर्षासाठी स्वामींचं गुरुपद घेतलं. ह्या पौर्णिमेपासून नेक्स्ट पौर्णिमेपर्यंत मी, देवांश आणि वाईफसाठी वेट करत होतो. लाईनमध्ये होतो आम्ही, गर्दी होती खूपच. तिनं पण गुरुपद घेतलं. आम्ही थोडंसं थांबलो तिथं. देवांशला आतमध्ये खडीसाखर मिळाली होती. आम्ही थोडी थोडी सगळ्यांनी खाल्ली. थोडा वेळ थांबलो त्या ठिकाणी, मुजरा केला, पाया पडलो आणि असंच थोडा वेळ थांबून बाहेर रांगेत आलोत. बाहेर प्रसाद होता, प्रसाद घेतला आणि बाहेर आल्यानंतर गर्दी एवढी वाढलेली की बरं झालं वाटलं लवकर आलो आम्ही. उशीर झाला असता तर हे खूपच मोठीच्या मोठी रांग लागली होती. दर्शन झालं, छान वाटलं. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद, नमस्कार. सबस्क्राईब करा, लाईक करा.